नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, उत्कृष्ट पद्धतीचा bokad किंवा कटिंग मार्केटसाठी उत्कृष्ट पद्धतीचे वजनदार करडे कशा प्रकारे तयार करावे किंवा ते तयार करण्यासाठी काय काय करावं याच्यावरती हा सुंदर व्हिडिओ होणार आहे. खूप जणांचे मेसेज येत होते की सर, खास करून पावसाळ्यामध्ये किंवा वातावरण खराब असताना किंवा जनरल ऋतूमध्ये सुद्धा करडांचे वजन वाढ व्यवस्थित होत नाही किंवा कटिंग मार्केटसाठी जे करडे असतात त्यांची जास्तीत जास्त वजनवाढ करण्यासाठी काय करावे किंवा कशा पद्धतीने त्यांची काळजी घ्यावी जेणेकरून टॉप क्वालिटीचे करडे तयार होतील आणि त्याच पद्धतीने आपल्याला मुनाफा देखील त्यातून चांगल्या प्रकारे मिळेल. तर मित्रांनो, यावरच हा व्हिडिओ होणार आहे. मी लाईव्ह स्वरूपात दाखवणार आहे की माझ्या शेडवर कशा प्रकारचे करडे आहेत आणि त्यांची वजनवाढ करण्यासाठी मी काय करतो. तर मित्रांनो, करड्यांची बोकडांची टॉप वजनवाढ करण्यासाठी आपल्याला काय काय केलं पाहिजे, कशा प्रकारे त्यांची काळजी घेतली पाहिजे, थोडक्यात हे संपूर्ण मी तुम्हाला सांगणार आहे जे मी स्वतः करतो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला या स्वरूपातील माहितीपूर्ण व्हिडिओ दररोज पाहायला मिळत राहतील. तर हा पहा मित्रांनो, हा bokad तुम्ही पाहत असाल, फक्त आणि फक्त 3.5 महिन्याचा हा bokad आहे आणि तुम्ही याची वजनवाढ पाहू शकता, कशा स्वरूपातली वजनवाढ आहे, एकदम टॉप क्वालिटीची वजनवाढ. आणि याची किंमत जर पाहायला गेलं तर याची किंमत खाटीक लोक जे असतात ते स्वतः 6,000 रुपये आता तोंडाने लावत आहे. मग आपल्याला 6,000 रुपये हा द्यायला पुरतो की नाही पुरतो हे आपला विषय राहिला. पण मित्रांनो, टॉप क्वालिटी वजनवाढ याला म्हणतात, हे पहा तुम्ही. आणि यासाठी मी काय केलं आहे, कशा पद्धतीचं नियोजन केलं आहे आणि अशा करडासाठी आपण काय करायला पाहिजे की जेणेकरून सर्वच करडं आपले अशा पद्धती जन्माला येतील किंवा अशा पद्धतीचे वजनवाढ करतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती चांगल्या प्रकारे कळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीच्या वजनवाढीसाठी किंवा टॉप क्वालिटी करडांसाठी तुम्हाला चार गोष्टीवर लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चार गोष्टी ह्या खूप महत्त्वाच्या असतात. त्या म्हणजे सर्वात पहिलं, लागवडीचा bokad हा उत्कृष्ट पाहिजे, दुहेरी हाडाचा पाहिजे आणि जातवान पाहिजे, बरोबर. लागवडीचा bokad ही पहिली गोष्ट. पहिली महत्त्वाची गोष्ट, उत्कृष्ट लागवडीचा bokad, दुहेरी हाडाचा लागवडीचा bokad आणि जातवान तो पाहिजे. ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, त्याच्या आईला भरपूर दूध. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे उत्कृष्ट चारा नियोजन. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे उत्कृष्ट खुराक नियोजन. मित्रांनो, पहिली महत्त्वाची गोष्ट आपण पाहिली bokad म्हणजे लागवडीचा bokad उत्कृष्ट पाहिजे. दुसरी पाहिली आईला भरपूर दूध पाहिजे. तिसरी पाहिली की या करडांचं उत्कृष्ट चारा नियोजन आणि चौथी गोष्ट याचं उत्कृष्ट खुराक नियोजन. या चार गोष्टींवर जर तुम्ही लक्ष दिलं तर टॉप क्वालिटीचे करडं तुमचे तयार होतील आणि खूप सारा फायदा तुम्हाला शेळीपालनातून खऱ्या अर्थाने होईल. फक्त हाच एक bokad नव्हे मित्रांनो माझ्याकडे, तर दुसरा bokad देखील तुम्हाला दाखवतो. हा भुरक्या स्वरूपात म्हणजे टिपकेरी स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतो आणि दुसरा आहे मित्रांनो हा पूर्ण काळा आहे, प्युअर उस्मानाबादी. मित्रांनो, अशा स्वरूपातील करडं आपले तयार होतील जर तुम्ही या चार गोष्टींवरती लक्ष दिलं तर. आज तुमच्या मनात प्रश्न पडत असतील की कशा प्रकारे चारा नियोजन करावं, खुराक नियोजन करावं, कशा प्रकारे लागवडीचा bokad निवडावा किंवा कशा प्रकारे याच्या आईचं दूध वाढवता येईल. तर मित्रांनो, यावरती स्पेशल स्पेशल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत. तुम्ही यूट्यूब चॅनल पहिले सबस्क्राईब करा आणि यूट्यूब चॅनलवरती जाऊन व्हिडिओच्या लिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सगळे व्हिडिओ पाहू शकता, जे तुम्हाला तुमच्या शेळीपालनामध्ये खूप सारी मदत करतील आणि तुमचे करडं अशा स्वरूपातील टॉप क्वालिटीचे बनवण्यासाठी मदत करतील. तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने जर असे करडं आपल्या शेडवरती तयार झाले तर शेळीपालनातून फायदा हा 100 नव्हे तर 101% आपल्याला होणार आहे. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मनापासून लाईक करा, लाईक करायला अजिबात विसरू नका आणि अशाच पद्धतीचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करून त्यानंतर घंटेचं चिन्ह येईल, त्यावरती क्लिक करा आणि घंटे चिन्हावरती क्लिक केल्यानंतर ऑलचं चिन्ह येईल, त्यावर देखील क्लिक करा. तर मित्रांनो, याने काय होईल तर चॅनल सबस्क्राईब होईल आणि तुम्हाला अशाच पद्धतीचे पुढे येणारे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ दररोज पाहायला मिळत राहतील. चला मित्रांनो, शेळीपालन उत्कृष्ट बनवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला जोडून राहा आणि शेळीपालन आपले एक उंचीवर घेऊन जा. तर चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.